नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील आजच्या ठळक घडामोडी. अठरा जानेवारी रोजी सलग तिसऱ्या दिवशी बाजारात घसरण दिसून आली आहे. बँका आणि I T शेअर्सवर विक्रीचा दबाव होता. सेन्सेक्स तीनशे तेरा पॉईंट नव्वद अंकांनी घसरून एकाहत्तर हजार एकशे शहाऐंशीवर बंद झाला, तर निफ्टी एकशे नऊ पॉईंट सत्तर अंकांची घट नोंदवत एकवीस हजार चारशे बासष्टवर स्थिरावला. सेन्सेक्स आठशे तीस अंकांनी तर निफ्टी दोनशे नव्वद अंकांनी घसरला होता. त्यानंतर दोन्ही निर्देशांकात सुधारणा झाली. एच डी एफ सी बँकेच्या शेअर्समधील नफा बुकिंगमुळे बँक निफ्टीमध्ये सलग दुसऱ्या दिवशी मोठी घसरण दिसून आली आहे. जागतिक बाजारातील मंदीच्या पार्श्वभूमीवर भारतीय बाजारही आज घसरणीला घसरणीसह उघडले. बाजार आज गॅपडाऊन ओपन झाले. सुरुवातीच्या काळात विक्री वाढली, मात्र बाजार दिवसाच्या निचांकापासून पुन्हा वधारले. सेन्सेक्समधील तीस शेअर्सपैकी सोळा शेअर्समध्ये घसरण आणि चौदा शेअर्समध्ये वाढ झाली. पॉवर, I T आणि बँकिंग शेअर्स सर्वाधिक अधिक घसरले. सकाळच्या सत्रात मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये मोठी घसरण झाली. त्यानंतर मिड कॅप निर्देशांक एक हजार तीनशे अंकांनी तर स्मॉल कॅप निर्देशांक चारशेहून अधिक अंकांनी घसरला. पण मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये सुधारणा झाल्याने बाजाराने खालच्या स्तरावरून रिकव्हरी दाखवली. आजच्या व्यवहारात auto, pharma, real estate, infra, healthcare आणि तेल आणि वायू क्षेत्रातील शेअर्सने तेजीने बंद झाले. तर बँकिंग, I T, वित्तीय सेवा, एफ एम जी सी, धातू, मीडिया, ऊर्जा, ग्राहक उपयोगी वस्तू क्षेत्रातील शेअर्स घसरणीसह बंद झाले. L T I Mindtree, H D F C bank, N T P C, Titan company आणि एशियन पेंट्स हे निफ्टीमध्ये सर्वाधिक घसरले. तर Sun Pharma, Cipla, Tech Mahindra, Tata Motors आणि ॲक्सिस बँक हे निफ्टीमध्ये सर्वाधिक वाढले. आजच्या व्यवहारात बी एस सीच्या मार्केट कॅपमध्ये फारशी घसरण झाली नाही. बी एस सीवर सूचीबद्ध कंपन्यांचे मार्केट कॅप सदुसष्ट हजार कोटी रुपयांनी घसरून तीनशे एकोणसत्तर पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपयांवर बंद झाले. ते मागील सत्रात तीनशे बहात्तर पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपये होते. Welspun Corp limited share. Welspun Corp लिमिटेडचे शेअर्स गुरुवारी अठरा जानेवारी रोजी चार टक्क्यांपेक्षा जास्त वाढून पाचशे पंच्याण्णव रुपयांच्या सर्वकालीन उच्चांकावर पोहोचले. शेअर्सच्या तेजीमागे मोठा व्यवहार असल्याचे मानले जात आहे. तो म्हणजे वेल्स्पन कॉर्प लिमिटेडची उपकंपनी East Pipe Integrated Company for इंडस्ट्रीला Saudi Arabia सरकारकडून एकूण तीन हजार कोटींची मेगा ऑर्डर प्राप्त झाली आहे. दोन हजार तेवीसमध्ये बत्तीस सरकारी शेअर्सने मल्टीबॅगर परतावा दिला आहे. गेल्या एका वर्षात सरकारी कंपन्यांच्या शेअर्समध्ये सर्वोत्तम कामगिरी I R F सीची आहे. I R F C शेअर्सने ह्या कालावधीत तब्बल तीनशे तीस टक्के परतावा दिला आहे. म्हणजेच या शेअर्सने एका वर्षात गुंतवणूकदारांचे पैसे चार पटीने वाढवले. याशिवाय शेअर बाजारातील दहा सरकारी शेअर्सने दोन हजार तेवीस या वर्षात किमान दोनशे टक्के परतावा दिला आहे. गेल्या एका वर्षात सी पी सी एल दोनशे बहात्तर टक्के, आर ई सी लिमिटेड दोनशे पंचावन्न टक्के, I T I दोनशे त्रेपन्न टक्के, पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन आणि इरकॉन इंटरनॅशनलचे शेअर्स दोनशे बत्तीस टक्के वाढले आहेत. तर कोचिन शिपयार्ड दोनशे सतरा टक्के, गुजरात स्टेट फायनान्सने दोनशे पंधरा टक्के परतावा दिला आहे. याशिवाय माझगाव डॉकच्या शेअर्सने दोनशे दोन टक्के, एम आर पी एलने दोनशे एक टक्के आणि एम एस टी सीने दोनशे टक्के परतावा दिला आहे.
अनेक मल्टीबॅगर शेअर्सने ठराविक कालावधीत किमान शंभर टक्के परतावा दिला आहे. एका वर्षात शंभर टक्क्यांहून अधिक परतावा दिलेल्या इतर सरकारी शेअर्समध्ये G M D C, S J V N, Rail Vikas, N L C India, RailTel corporation, Scooters India, FACT Engineers India, P T C India finance, हुडको, B H E L, Hindustan Aeronautics यांचा समावेश आहे. तर Jammu and Kashmir bank, N B C dredging corporation, Orissa minerals, P T C India, G S F C, Hindustan copper, B E M L आणि बॉमर लॉरी या शेअर्सने वर्ष दोन हजार तेवीसमध्ये शंभर टक्के ते एकशे शहाण्णव टक्के परतावा दिला आहे. राकेश झुनझुनवाला यांची एअरलाईन कंपनी आकासा एअर मोठ्या प्रमाणात विमान खरेदी करणार आहे. आकासा एअरने एकाच वेळी एकशे पन्नास बोईंग सातशे सदतीस मॅक्स विमानांची ऑर्डर दिली आहे. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात नवीन उड्डाणे सुरू करण्यासाठी कंपनी या विमानांचा वापर करेल. हैदराबादमध्ये सुरू असलेल्या विंग्स इंडिया दोन हजार चोवीस कार्यक्रमात आकासाने याची घोषणा केली आहे. अठरा जानेवारी रोजी मार्केटमध्ये घसरण असली तरी दोन I P ओंची बंपर लिस्टिंग झालेली आहे. त्यामध्ये एक आहे न्यू सॉन मल्टीटेक आणि दुसरा आहे Australian premium solar. New Son Multitech I P O नव्वद टक्के प्रीमियमसह एकशे पंचवीस पॉईंट चाळीस रुपयांवर सूचीबद्ध झाला आहे. या I P ओमध्ये पहिल्याच दिवशी गुंतवणूकदारांना मोठी कमाई झाली आहे. यामध्ये ऑस्ट्रेलियन प्रीमियम सोलरचा I P O एकशे चाळीस रुपयांवर सूचीबद्ध झाला आहे. या I P ओमध्ये प्रति शेअर किंमत चोपन्न रुपये होती, म्हणजे पहिल्याच दिवशी गुंतवणूकदारांनी एकशे एकोणसाठ टक्क्यांहून अधिक कमाई केली आहे. लिस्टिंगनंतर दोन्ही कंपन्यांच्या शेअर्समध्ये वाढ झाली आहे. सूचीबद्ध झाल्यानंतर न्यू सॉन मल्टीटेकचे शेअर्स आता एकशे एकतीस रुपयांच्या पातळीवर पोहोचले आहेत, तर ऑस्ट्रेलियन प्रीमियम सोलरचे शेअर एकशे सत्तेचाळीस रुपयांच्या पातळीवर व्यवहार करत आहेत. ऑस्ट्रेलियन प्रीमियम सोलर ही दोन हजार तेरामध्ये स्थापन झालेली कंपनी मोनोक्रिस्टलाइन आणि पॉलिक्रिस्टलाइन सौर पॅनल तयार करते. हे निवासी, कृषी आणि व्यावसायिकांसाठी अभियांत्रिकी, खरेदी आणि बांधकाम सेवा देखील प्रदान करते. मार्च दोन हजार तेवीसमध्ये संपलेल्या आर्थिक वर्षात कंपनीचा महसूल म्हणजेच रेव्हेन्यू चौऱ्याण्णव पॉईंट पाच कोटी रुपये होता. न्यू सॉन मल्टीटेक लिमिटेडची स्थापना दोन हजार चौदामध्ये झाली. हा ऑटोमोटिव्ह उद्योग आणि आधुनिक शेतीसाठी भाग देखील पुरवते. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीसमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू एकशे एकावन्न पॉईंट चार कोटी रुपये होता आणि निव्वळ नफा नऊ पॉईंट नऊ कोटी रुपये होता.